Friends, welcome to our channel Fancy Fashion Shri. आज मी तुमच्यासाठी सिल्क ब्लाऊजचे कलेक्शन घेऊन आले आहे. हे ब्लाऊजचे कलेक्शन एवढे रिच आहे की तुम्ही कोणत्याही साडीवर ते यूज केले तर त्या साडीचं लुकही खूप रिच दिसेल, खूप रिच दिसेल. त्याच्यामध्ये आपल्याकडे Dola silk, phantom silk, Banarasi silk, georgette silk फॅब्रिकमध्ये हे कलेक्शन अवेलेबल आहे. Thirty four up to forty alterable size available आहे. मार्केटमध्ये याची प्राईस खूप जास्त आहे, पण आपल्याकडे नाईन फिफ्टी रुपीजपासून अवेलेबल आहे. Free shipping, C O D आहेच. जर तुम्हाला हे कलेक्शन आवडले तर तुम्ही मला कमेंट्स करून नक्की सांगा. आपल्या फ्रेंड्समध्ये शेअर करा. आपल्या चॅनलवरती न्यू असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असे सुंदर न्यू कलेक्शनचे नो व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. लाईक करा, शेअर करा.